जर एखाद्याच्या बापाकडे जर सहाशे कोटी रुपये असतील तर त्याला दोन माणसं मारण्याचा अधिकार या देशामध्ये नसू नये का? हा किती मोठा अन्याय आहे मित्रांनो त्या मुलावर. मित्रांनो, ॲक्सिडेंट झाला, मुलगा पबमध्ये होता, त्याचे C C T V footage आहे, तो दारू पेला, दारू पेल्यानंतर सुसाट वेगाने कार चालवली, दोन मुलं म्हणजे एक मुलगा एक मुलगी मरण पावले. परंतु मित्रांनो, मला असं वाटतं की यामुळे काय घडलं, काय घडलं म्हणजे वेगळं असं काय घडलं, त्या मुलाच्या बापाकडे सहाशे कोटी रुपये आहेत. जर एखाद्याच्या बापाकडे जर सहाशे कोटी रुपये असतील तर त्याला दोन माणसं मारण्याचा अधिकार या देशामध्ये नसू नये का? हा किती मोठा अन्याय आहे मित्रांनो त्या मुलावर. म्हणजे एखाद्या बापाने, एखाद्या व्यक्तीने एवढी मेहनत करून इतके पैसे गोळा करायचे, इतकी संपत्ती गोळा करायची, मग या संपत्तीचा उपयोग नेमका कशासाठी त्याने करायचा? ज्या वेळेस आपला स्वतःचा मुलगा असा ॲक्सिडेंट करील, एखाद्याला मारील, एखाद्याचा खून करील, त्यावेळेस त्या पैशाच्या जीवावर त्याला आपल्या मुलाला सोडवून आणण्याचा सुद्धा अधिकार या देशामध्ये नसू नये. मित्रांनो, कुणीकडे चाललंय मित्रांनो हा आपला देश, याचा कधी विचार करणार आहात की नाही? मग मित्रांनो, पैसा कशासाठी नेमका? जर तुमच्याकडे पैसा असताना जर त्या पैशाचा जर वापर होत नसेल, अहो त्या बापाने बिचाराने एका रात्रीमध्ये कोट्यवधी रुपये दिले. हा पोलिसांनी पार पोलीस मित्रांनो पैसे घेत नसतात, आपल्या सर्वांना माहीत आहे. मित्रांनो, न्यायालयामध्ये सुद्धा अजिबात पैसा चालत नाही. मित्रांनो, आपले जे पोलीस आहेत कधीही कोणाच्याही एक रुपयाला सुद्धा हात लावत नाहीत. मित्रांनो, इतके प्रामाणिक पोलीस या जगाच्या पाठीवर कुठेही सापडणार नाहीत. कारण आता तर मित्रांनो आपल्याला माहीत आहे, नरेंद्र मोदी यांनी प्रभू रामचंद्राची मूर्ती स्थापन केलेली आहे, प्राणप्रतिष्ठा केलेली आहे आणि त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये रामराज्याची घोषणा नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. त्या नरेंद्र मोदींचे सेनापती, त्या नरेंद्र मोदींचे सेवक, त्या नरेंद्र मोदींचे हितचिंतक, त्या नरेंद्र मोदींच्या सिस्टमचा एक भाग असणारे, त्या नरेंद्र मोदींच्या राज्याचा एक भाग असणारे प्रमुख असणारे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, असे देवेंद्र फडणवीस असताना मित्रांनो पोलीस कधीही एक रुपयालाही कोणाच्या हात लावणार नाहीत. मित्रांनो मित्रांनो प्रभू रामचंद्राच्या राज्यामध्ये मित्रांनो रात्रीच्याला पबमध्ये दारू प्यायला, डान्स करायला पोरं पोरी कशाला जातील मित्रांनो? हा रामराज्यामध्ये हे कदापिही होऊ शकत नाही. हा जो कोणता मीडिया आहे, हे कोणते जे न्यूज चॅनल्स आहेत मित्रांनो, हे अत्यंत तुमच्या समोर खोटं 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 मांडत आहेत मित्रांनो.
इतकं खोटं, इतकं खोटं. अहो मी पुण्यामध्ये गेलो मित्रांनो, कुठंही पुण्यामध्ये तुम्हाला एकही पब दिसणार नाही, दारूचं दुकानसुद्धा दिसणार नाही, कोणीही दारूसुद्धा पित नाही मित्रांनो. इतके सभ्य लोक पुण्याचे आहेत मित्रांनो. मित्रांनो कोणीही सिगारेट ओढत नाही, कोणीही गांजा ओढत नाही, ड्रग्ज. अहो महागल्दी या न्यूज चॅनल्सवाल्यांना अजिबात अक्कल नाही मित्रांनो. महागल्दी पुण्यामध्ये ड्रग्ज सापडले अशा बातम्या देतात. अहो पुण्यामध्ये रामराज्यामध्ये, ते सुद्धा नरेंद्र मोदींच्या रामराज्यामध्ये, आणि ते सुद्धा देवेंद्र भाऊंच्या रामराज्यामध्ये, अशा रामराज्यामध्ये हे होणं कदापिही शक्य नाही, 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 नाही म्हणजे नाही अध्यक्ष महोदय, हे लक्षात घ्या. आणि मित्रांनो अशा रामराज्यामध्ये एखादा बिचारा गरीब वैश्य, आता वर्णव्यवस्था जर आपल्याला मानायची म्हटली, आपल्याला आता पुराण काळाकडे जायचं आहे, आपल्याला पाच हजार वर्षांच्या अगोदर जायचं आहे, आपल्याला वेद काळामध्ये जायचं आहे, आपल्याला वर्णाश्रम धर्माच्या काळामध्ये जायचं आहे. आणि त्या काळामध्ये एक व्यापारी, एक वैश्य इतकी मोठी संपत्ती कमावून आपल्या स्वतःच्या मुलाला जर वाचवू शकत नसेल तर मित्रांनो ही व्यवस्था, ही सिस्टम काय कामाची, हा माझा अगदी सरळ सरळ साधा सोपा प्रश्न आहे. म्हणजे या भारतामध्ये, या रामराज्यामध्ये एखाद्या करोडपतीने सुखाने जीवन सुद्धा जगू नये का? अहो त्याचा मुलगा दारू, आताच मी सांगितलं, पुण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कोठेही तुम्हाला दारू पाहायला भेटणार नाही, अजिबात नाही. पब पब यांनी जे ही जी लावले ना रटाळ चोवीस तास मीडियानी, आता मीडियावाल्यांची चूक नाही मित्रांनो, कारण त्यांना चोवीस तास चघळण्यासाठी काहीतरी विषय लागतो. आणि मित्रांनो मग तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होईल की तो मुलगा अहो सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसतोय, तिथं दारू पिताना, त्यानंतर तो कार घेऊन सुसाट वेगाने धावताना दिसतोय, त्या मुलांना उडविलंय, ते मुलं प्रत्यक्षामध्ये मेलेत, हे खोटं आहे का? अहो मित्रांनो तो तिथं गेला होता, ती दारू नव्हे, तो सोमरस आहे मित्रांनो. आणि असा सोमरस प्राप्त केल्यानंतर त्याने जर कोणाला धडक मारली असेल तर त्यांना मोक्ष भेटला असं म्हणायला काही हरकत नाही. उद्या जर असं स्टेटमेंट जर आलं तर आश्चर्य मानू नका मित्रांनो. आता मित्रांनो आता सकाळी मी आता पाहिली देवेंद्र फडणवीस गृहमंत्री यांनी पत्रकार परिषद घेतली. आता तुम्ही सर्वांनी चार दिवसापासून बातम्या ऐकत आहात की कोट्यावधी रुपयांची उलाढाल झाली.
आता कुणी घेतले पैसे? पोलीस तर घेत नाहीत, आमदार घेत नाही, नेते घेत नाहीत, मध्यस्थी घेत नाही, कोर्ट घेत नाही. त्यामुळे देवेंद्र भाऊंनी एका शब्दामध्ये सुद्धा म्हटलं नाही की आमच्या पोलिसांनी पैसे घेतले, अजिबात नाही. असा शब्द सुद्धा ते उच्चारूच शकत नाहीत मित्रांनो. अशा नरेंद्र भाऊंच्या देशामध्ये, अशा देवेंद्र भाऊंच्या देशामध्ये देवेंद्र म्हणजे साक्षात इंद्र, आणि त्या इंद्राच्या दरबारामध्ये मित्रांनो सोमरसाशिवाय तुम्हाला काहीही भेटणार नाही, हे लक्षात घ्या. आणि ही जी मीडिया आहे त्या बातम्याकडे दुर्लक्ष करा आणि त्या मुलाला निर्दोष सुटून त्या मुलाला कसं एखादा चांगलं त्याबद्दल त्या बदल्यामध्ये एखादं चांगलं बक्षीस या गृहमंत्र्याकडून अपेक्षित आहे. आणि ज्या पोलिसांनी सिद्ध केलं की त्याने सोमरस प्राप्त केला नव्हता, अहो सोमरस नाही, सोमरस तर प्राप्त केला होता, दारू प्राप्त केली नव्हती, असा जो रिपोर्ट आला तो रिपोर्ट तयार करणाऱ्यांना जाहीर असं बक्षीस भेटायला पाहिजे, त्यांना एखादा पद्मश्री अवॉर्ड भेटायला पाहिजे. मित्रांनो, या सर्व पोलिसांचा आपण फुलांनी वर्षाव केला पाहिजे, अशी राज्यामध्ये परिस्थिती आहे मित्रांनो. मित्रांनो, यानंतर गाजणारा मुद्दा आहे बोगस मतदानाचा. बोगस मतदान कुठेही होत नाही. आपली सिस्टम इतकी मजबूत आहे मित्रांनो, येथील व्यवस्था इतकी मजबूत आहे, कोठेही बोगस मतदान होत नाही. मित्रांनो, गाव खेड्यातील एक साधा माणूस अर्धवट शिकलेला, तो बिचारा तीन वेळा चार वेळा जाऊन मतदान करतो. काही जण आठ वेळा मतदान करतात, काही जण दहा वेळा मतदान करतात, काही जण तिथं बटन दाबायलाच बसलेले असतात मित्रांनो. एखाद्याने यायचं, शाई लावून जायचं. आणि मित्रांनो, आता एखादा माणूस शाई लावून आल्यानंतर त्याला तिथं ते इलेक्ट्रॉनिक बटन दाबायचं, किती त्रास येतो मित्रांनो. एकतर दोन चार मशीन असतात, कुठं चित्र खाली वर मधी आपला ज्याला उमेदवार मतदान करायचंय ते नेमकं बटन कोणतं ते कळत नाही. त्यानंतर मित्रांनो, येणारी जी पर्ची आहे, जी साईडची पर्ची, ती पर्ची दिसते, परंतु ती आपल्या हातामध्ये घेता येत नाही. आता मित्रांनो, आपलं मतदान आपण केलेल्या उमेदवाराला जातंय की नाही जात याचीही कोणाला खात्री नाही. मग अशामध्ये इतका त्रास, इतका मानसिक त्रास सहन करून घेण्यापेक्षा, इतका मनामध्ये असा कल्लोळ उठलेला असताना, मनामध्ये इतका असा संशय असताना मित्रांनो, जर येथील व्यवस्थेने, येथील रामराज्यामध्ये, येथील देवेंद्र भाऊंच्या राज्यामध्ये, येथील नरेंद्र मोदींच्या राज्यामध्ये जर एखादा माणूस जर तिथं असा बसला, त्या गाववाल्यांनी जर ठरवलं या माणसाला तिथं बसवा आणि बटन दाबा सगळ्यांचे, तर मित्रांनो काय बिघडलं? असा किती लोकांचा असा मानसिक त्रासातून लोकांची मुक्ती केलेली आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्ही त्या आनंदाचा कधी विचार केला आहे का? अहो, एखादा माणूस, एखाद्या माणसाला एखाद्या वेळेस एखादा मतदानाचा अधिकार असतो. आपल्यातील पंचेचाळीस टक्के पन्नास टक्के लोक मतदानाला जात नाहीत मित्रांनो, अर्धे लोक जातात.
परंतु जे लोक मतदानाला जातात मित्रांनो त्या लोकांचा कधी विचार करणार आहात की नाही? आणि पाच दहा टक्के म्हणजे आपण एकीकडे आव्हान करतो, अरे मतदान करा, मतदान करा, मतदान करा, आणि मित्रांनो मग याने प्रभावित होऊन जर शंभरातील एक दोन माणसं जर परत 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 पाच वेळा, दहा वेळा, दोन वेळा, तीन वेळा जर मतदान करत असतील आणि जाहीर असे व्हिडिओ बनवून टाकत असतील, अरे बघा मी आठ वेळा मतदान केलं, तर मित्रांनो काय बिघडलं? त्या बिचाऱ्याचा काय दोष आहे मित्रांनो? आता मित्रांनो ही गोष्ट कोणालाही माहीत नाही, ही गोष्ट कलेक्टरला माहीत नसते, निवडणूक अधिकाऱ्याला माहीत नसते, पोलिसांना माहीत नसते, गृहमंत्र्यांना माहीत असण्याचा तर काही संबंधच नाही मित्रांनो. मुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्री तर आपले धर्माचे प्रतीक आहेत मित्रांनो, त्यामुळे त्यांना हे या असत्य गोष्टी ते कधीही पाहू शकत नाहीत, ते या चुकीच्या गोष्टी कधी पाहूच शकत नाहीत मित्रांनो. मुख्यमंत्री आणि येथील कॅबिनेट मंत्र्यांची सुद्धा हीच अवस्था आहे मित्रांनो. अशा चुकीच्या गोष्टींना पाहणं ते कदापिही सहन करणार नाहीत. आणि त्यामुळे मित्रांनो हा जो व्यक्ती चार वेळा मतदान करतो तो मित्रांनो हा खरा राष्ट्रभक्त आहे, तो खरा या देशाचा नागरिक आहे, तो खरा या देशाचा सेवक आहे मित्रांनो. त्याचा सन्मान करायचं सोडून त्याला एखादं सरकारने एखाद्याने जर दोन वेळा मतदान केलं तर त्याला एक लाख रुपये भेटायला पाहिजे, ज्याने दोन वेळा मतदान केलं त्याला दोन लाख रुपये, ज्याने तीन वेळा मतदान केलं त्याला तीन लाख रुपये, अशी बक्षिसाची सिस्टम या शासनाने या रामराज्यामध्ये, या नरेंद्र मोदींच्या राज्यामध्ये लावायला हवी मित्रांनो. आणि मित्रांनो या सर्व पार्श्वभूमीवर आता जे लोक या सिस्टमला पर्याय देऊ इच्छितात ती वंचित बहुजन आघाडी, मनोज जरांगे पाटील आणि इतर जे कोणी आहेत हे सर्व या बाबतीत काय पर्याय देतात त्यांनी आता आपलं व्हिजन मांडणं गरजेचं आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.